हॅलो एव्हरीवन, बोर्डाला आलेली मित्रांनो आणि येणाऱ्या एक्झाममध्ये येत असणारी अशी महत्त्वाची प्रश्न जे आहेत या ठिकाणी आपण बघतोय, ज्यामध्ये पार्ट 1 MCQ based questions आहेत, ऑब्जेक्टिव्ह टाईप्स. तर तुम्हाला यामध्ये पैकीच्या पैकी तुम्हाला मार्क्स करण्याचा चान्स आहे, ठीक आहे. आउट ऑफ जास्त असतात, ठीक आहे, पैकीच्या पैकी तुम्ही घेऊ शकतात. तर असे काही प्रश्न आहेत जे कन्फ्युजिंग आहेत, ठीक आहे, आपल्याला थोडंसं पर्याय निवडताना थोडंसं डाऊट होऊ शकतं, तर तेच आपण प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत आणि ते वारंवार बोर्डाला आलेले आहेत मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर प्रथम आला असाल तर तुम्हाला रिक्वेस्ट आहे आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर बघा फर्स्ट क्वेश्चन या ठिकाणी आहे. बघा चार पर्याय दिले तुम्हाला, यामध्ये आपल्याला एक ऑड काढायचा आहे, ठीक आहे. तर बघा काय पर्याय, इनसॅट, GSAT, IRS आणि PSLV. तुम्ही सुद्धा चालू असताना व्हिडिओ बघत असताना तुम्ही सुद्धा कमेंट्स करू शकता, ठीक आहे, कमेंट्स करा, ठीक आहे. तर बघा इनसॅट, GSAT, IRS आणि PSLV यापैकी एक आपल्याला ऑड काढायचा आहे. तर या ठिकाणी बरेच विद्यार्थी हा तिसरा पर्याय निवडतील, IRS, ठीक आहे, I hope, ठीक आहे. पण याचं योग्य ऑड जे असणार ते IRS नसणार आहे, ठीक आहे. तर योग्य पर्याय काय असणार आपला, PSLV, ठीक आहे. काय असणार आहे, PSLV. मग इनसॅट म्हणजे काय, तर याचा फुल फॉर्म विचारतं, तर लक्षात ठेवा इनसॅट म्हणजे काय, इंडियन नॅशनल सॅटेलाइट. बघा शेवटी सॅट आहेत ना, तर सॅट म्हणजे सॅटेलाइट्स, ठीक आहे. इथं GSAT आहे, सॅटेलाइट्स आहे, ठीक आहे. आता इथं सॅट नाही आहे, पण शेवटी बघा यस तुम्हाला दिसतोय, ठीक आहे, यस आहे म्हणजे सॅटेलाइट समजायचं आपण. तर इनसॅट म्हणजे काय, इंडियन नॅशनल सॅटेलाइट. GSAT म्हणजे काय, जिओ सिंक्रोनस सॅटेलाइट्स. आणि महत्त्वाचं म्हणजे IRS म्हणजे काय, तर इंडियन रिमोट सेन्सिंग सॅटेलाइट, ठीक आहे. हे नाव लक्षात ठेवा, फुल फॉर्म. त्यानंतर हा जो आहे PSLV हा कोण आहे, तर PSLV हा एक लॉन्चर आहे. हा काय एक लॉन्चर आहे, जे लॉन्च करते काय, सॅटेलाइट लॉन्च करते, ठीक आहे. एक PSLV आहे आणि दुसरा एक हा GSLV आहे, ठीक आहे. तर GSLV म्हणजे काय, जिओ सिंक्रोनस सॅटेलाइट्स, ठीक आहे. हे दोन आपल्या इंडियाचे काय आहेत, लॉन्चर आहेत, ठीक आहे. आणि हे कोण डिस्कस केले, शोधून काढले, तर सायंटिस्ट लोकांनी, ठीक आहे. तर आपली जे स्पेस एजन्सी आहे त्याला आपण काय म्हणतो, इस्रो, ठीक आहे. इस्रोचा फुल फॉर्म काय होतं, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा तर PSLV समजलं, ओके, बाकी एवढं सॅटेलाइट आहे. त्यानंतर महत्त्वाचा बघा एक सॅटेलाइट आहे जे एज्युकेशनशी रिलेटेड आहे, ठीक आहे. जे काही तुम्ही आता व्हिडिओ बघताय, ओके, जे काही एज्युकेशनल किंवा आणखी कुठले तुम्ही व्हिडिओ बघताय, ठीक आहे, कशा थ्रू, सॅटेलाइटच्या थ्रू. तर ते सॅटेलाइट कोणता आहे, एड्यूसॅट आहे, ठीक आहे. कोणता सॅट आहे, एड्यूसॅट, ठीक आहे. एज्युकेशनच्या रिलेटेड जो काही सॅटेलाइट आहे तो कुठला आहे, एड्यूसॅट आहे, ठीक आहे. इनसॅटचं जे आहे कशाकरता, कम्युनिकेशनकरिता. GSATचं कशाकरिता, तर टेलिव्हिजन्सकरिता, ओके, रेडिओ वेव्सकरिता, ॲटमॉस्फिअर, ठीक आहे, त्याकरता असेल, ओके. त्यानंतर सेकंड क्वेश्चन बघा, complete the correction group 1 alkali metal. बघा ग्रुप 1 अल्कली मेटल आहे तर डॅश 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 कोणता ग्रुप हा हॅलोजन असेल. ठीक आहे, आता जर बघितलं आपण पिरियॉडिक टेबलमध्ये एकूण 4 ब्लॉक आहेत, S P D F. ठीक आहे, तर हॅलोजन ग्रुप जो आहे ना हा बिलॉंग करतो पी ब्लॉकमध्ये. कशामध्ये? पी ब्लॉकमध्ये बिलॉंग करतो. आणि ग्रुप कोणता विचारला त्या ठिकाणी ग्रुपच विचारला आहे, तर त्या ठिकाणी ग्रुप नंबर 17. ठीक आहे, हॅलोजन जो आहे ग्रुप नंबर 17 त्या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर ग्रुप नंबर 18 कोणता असेल तर ग्रुप नंबर 18 जो आहे हा असतं इनर्ट गॅसचा. काय असतं? इनर्ट गॅस, किंवा ऑरमध्ये त्याला काय नाव आहे? नोबेल गॅस. ठीक आहे, काय असतं? Noble gas, inert gas. या नोबेल गॅस इनर्ट गॅसची जी काही व्हॅलन्सी असते ही नेहमी काय असतं? 0 असते. ठीक आहे, ओके. असे कोणते एलिमेंट्स आहेत जे कुठल्याच केमिकल रिॲक्शनमध्ये टेक पार्ट होत नाही, तर हेच एलिमेंट आहेत. These noble gas is does not take part in any chemical reaction. हे कोणत्याच केमिकल रिॲक्शनमध्ये टेक पार्ट होत नाही, रिॲक्शन होत नाही. ठीक आहे, ओके. तर हे होतं. त्यानंतर आपल्याला जर त्या ठिकाणी काही क्वेश्चन आले तर याचा ग्रुप नंबर 18 आहे. ठीक आहे, त्यानंतर ग्रुप नंबर 1 जो आहे हा अल्कली मेटलचा आहे. ग्रुप नंबर 2 कुठला असेल? अल्कलाईन अर्थ मेटलचा असते. फक्त हे 2-3 त्या गोष्टी लक्षात ठेवा. त्यानंतर बघा थर्ड क्वेश्चन आहे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ वॉटर. वॉटरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स किती आहे? तर या ठिकाणी 3 रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स दिला आहे. तर पहिली गोष्ट बघा, वॉटरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जो आहे हा किती आहे? तर हा आहे 1.36. हा किती आहे? 1.36 रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जो आहे हा दाखवतो आपण म्यूने. कशाने दाखवतो? या स्मॉल यूने. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ज्याला आपण काय म्हणतो? Sine I upon sine R. ठीक आहे, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स नंतर तुम्ही याला एन पण दाखवू शकता. ठीक आहे, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा काही महत्त्वाचे आहे, 1.113, 1.13 कशाचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे? तर 1.13 हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे आईसचा. कशाचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे? आईसचा हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे. आणि 1.36 कोणाचा आहे? तर 1.33 हा आहे अल्कोहोलचा. कोणाचा आहे? अल्कोहोलचा. त्यानंतर 2.42 हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कशाचा आहे? डायमंडचा आहे. ठीक आहे, हा सुद्धा एक लक्षात ठेवा. बाकी भरपूर दिले आहेत पण हे तीन महत्त्वाचे मेजर्स आहेत. ठीक आहे, ओके. जाऊया समोर बघा, an electric motor convert mechanical energy into the electric energy. आता हे काय विचारलं आहे? फॉल्स आहे की स्टेटमेंट जे आहे हे ट्रू आहे की फॉल्स आहे? ठीक आहे, हे आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, आता त्यांनी याचं रिझन वगैरे नाही विचारलं आहे. ठीक आहे, बरेचदा रिझनसुद्धा विचारते की व्हाय त्याचं फॉल्स असेल तर फॉल्स का? तर काय म्हणतोय, electric motor convert mechanical energy into the electric energy. जे मोटार आहे ही इलेक्ट्रिक एनर्जी कन्वर्ट करतो, सॉरी मेकॅनिकल एनर्जी कन्वर्ट करतो म्हणजे इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये. स्टेटमेंट ट्रू आहे की फॉल्स आहे? तर ऑब्व्हियसली हे स्टेटमेंट जे आहे हे काय असणार? फॉल्स असणार.
काय असणार? फॉल्स असणार. ठीक आहे, फॉल्स असणार. ठीक आहे, काय असणार ते? फॉल्स स्टेटमेंट या ठिकाणी असणार. काय असणार आहे? फॉल्स असणार. ठीक आहे, तर इलेक्ट्रिक मोटार जे आहे हे मेकॅनिकल एनर्जी इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये कन्वर्ट करत नाही. It is a false. They convert उलटं electric energy into the mechanical energy. ठीक आहे, आणि बघूया शेवटचा प्रश्न यामधील, write the IUPAC name of the following structure. आपल्याला IUPAC name जे आहे हे सांगायचं आहे स्ट्रक्चरचं, कार्बन कंपाऊंडचं आहे. तर बघा या ठिकाणी 3 कार्बन आहेत, 3 कार्बन असेल तर 1 2 3 कार्बनवाला असते प्रॉपेन. काय असते? काय असते? प्रॉपेन असते. 3 कार्बनवाला प्रॉपेन असते. आता या 3 कार्बनला बघा या ठिकाणी एक फंक्शनल ग्रुप अटॅच आहे, OH नावाचा हा फंक्शनल ग्रुप अटॅच आहे. तर OH हा फंक्शनल ग्रुप म्हणजेच कोण असते? अल्कोहोल असते. कोण असते? अल्कोहोल असते. ओके, आता त्यांनी आपल्याला काय विचारलं आहे? IUPAC नाव सांगा म्हणते, IUPAC nomenclature. तर IUPACचा फुल फॉर्म काय असतं? पहिली गोष्ट तर International Union Pure and Applied Chemistry. ठीक आहे, हा त्याचा IUPACचा काय फुल फॉर्म आहे, लक्षात ठेवा. आता IUPAC nomenclature करत असताना जे काही फंक्शनल ग्रुप आहे अल्कोहोल, याचा आपण काय यूज करतो? OL use करतो. अल्कोहोलचं नाव यूज करता काय यूज करतो आपण? OL use करतो. तर या ठिकाणी प्रॉपेन जो आहे 3 कार्बनवाला प्रॉपेन लिहिलं आहे आपण, तर हा रिप्लेस होईल. ठीक आहे, हा निघून जाईल. ठीक आहे, आणि तर काय येईल? तर अल्कोहोल जो फंक्शनल ग्रुप आहे हा सेकंड नंबरच्या कार्बनला अटॅच आहे, हा 1 हा 2, एकंदर बघितलं तर 1 आणि हा 2, म्हणजे प्रोपेन डॅश 2. आणि कोणता फंक्शनल ग्रुप आहे? अल्कोहोल. तर अल्कोहोल करता काय यूज करतो आपण? OL. तर हा propane 2 ol, propane 2 ol असं याचं काय होईल? IUPAC name त्या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. तर ही महत्त्वाची होती प्रश्न. ठीक आहे, याच पद्धतीचे आणखीन आपण घेऊया एक तुमच्याकरिता, तुम्ही कमेंट्स करून सांगा यांचं नाव काय असणार. ठीक आहे, CH bond CH2 bond CH3. ठीक आहे, बघा CH 4 carbon आहेत आणि एक फंक्शनल ग्रुप अटॅच आहे. ठीक आहे, तर याचं IUPAC nomenclature काय असेल ते नक्की तुम्ही कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन ह्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील.